अंगावर ढीगभर सोनं घालतो म्हणून 2009च्या विधानसभा निवडणुकीआधी पुण्यातली लोकं त्यांना फक्त गोल्डन मॅन म्हणून ओळखायची. महाराष्ट्राला त्यांची दुसरी फारशी अशी काही ओळख नव्हती. पण 2009 साली विधानभवनात आमदारांच्या शपथविधीचा तो दिवस उजाडला आणि पैलवान ramesh wanjale हे नाव महाराष्ट्राच्या घराघरात जाऊन पोहोचलं. त्याचं झालं असं की विधानभवनात सगळे आमदार मराठीतून शपथ घेतील, नाही घेतली तर माझा मनसैनिक जे काय आहे ते पाहून घेईल असा राज ठाकरेंनी जाहीर इशारा देऊन सुद्धा समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी हिंदीतून शपथ घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर मग मनसे आमदार रमेशभाऊ वांजळेंनी त्यांचा जो काही समाचार घेतला तो तुम्ही टीव्हीच्या माध्यमातून पाहिलाच असेल. ते प्रकरण तेव्हाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज होती. असो, पण मित्रांनो, ramesh wanjale यांची लोकांना झालेली ती डॅशिंग ओळख सुद्धा अपुरी आहे बरं का. म्हणजे ramesh wanjale यांना लोकांनी तेवढ्यापुरतं लक्षात ठेवलं असलं तरी त्यांच्या कामाचा, अभ्यासाचा, नेतृत्वाचा आवाका खूप मोठा होता. त्यांना तुकोबारायांचे अभंग, अभंगांचे अर्थ तोंडपाठ होते. ते अभंगाचं उत्तम निरूपण करायचे. ते उत्तम वक्ता, कुशल संघटक आणि कार्यक्षम आमदार होते. पण अनेकांनी त्यांना फक्त सोनेरी आमदार रमेशभाऊ वांजळे एवढ्यापुरतंच मर्यादित ठेवलं. असो, आजच्या व्हिडिओत आपण ramesh wanjale यांच्या त्याच राजकीय आणि वैयक्तिक व्यक्तिमत्वाचे वेगवेगळे पैलू उलगडून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, ramesh wanjale यांचं मूळ गाव पुण्याच्या हवेली तालुक्यातलं अहिरे. 12 नोव्हेंबर 1965 रोजी त्यांचा जन्म झाला. गावातच त्यांचं सगळं बालपण गेलं. वांजळे यांच्या कुटुंबाला गावात खूप मान सन्मान होता. त्यांचे वडील हिरामन वांजळे हे अहिरे गावचे सरपंच असल्यामुळं गावातील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व म्हणून लोक त्यांच्याकडे पाहायचे. घरात सरपंचकी असल्यामुळं ramesh wanjale यांना राजकारणाचं बाळकडू त्यांच्या घरातूनच मिळालं. ramesh wanjale यांना आणखी दोन भाऊ, पण त्या सगळ्यात ramesh wanjale हेच थोरले. त्यामुळं वडिलांची त्यांच्यावर खूप मर्जी होती. घरची परिस्थिती सुद्धा बरी होती. त्यामुळं वडिलांनी त्यांना लहान वयातच तालमीत टाकलं. स्वतः ramesh wanjale यांना सुद्धा लहानपणापासूनच व्यायामाची गोडी लागली होती. ते नियमित तालमीत जायचे. आधी शरीर संपत्ती मग बाकी सगळं असा त्यांचा वैयक्तिक आयुष्याचा नियम होता. त्याचबरोबर कोणतंही व्यसन करायचं नाही हे देखील त्यांनी स्वतःचं स्वतःला बंधन घालून घेतलं होतं. एकही दिवस त्यांनी त्या नियमाचं उल्लंघन केलं नाही. व्यायामासोबतच दुसऱ्या बाजूला त्यांचा अध्यात्माकडे ओढा वाढला होता. ते तुकोबारायांच्या अभंगवाणीकडे आकर्षित झाले होते. ते त्यांच्या परीनं तुकाराम महाराजांच्या अभंगांचा अर्थ आणि जगण्याचं मर्म शोधायचे. त्यांच्या जागी दुसरं कोणी असतं तर कदाचित आपले वडील सरपंच आहेत, घरची परिस्थिती बरी आहे, आपल्याला काय काम करायची गरज, निवांत राजकारण करत फिरलो तरी कोण काय विचारणार आहे असा विचार करून बिनधास्त राहिलं असतं. पण ramesh wanjale यांना स्वतःच्या मनगटावर विश्वास होता.
त्यांनी वडिलांच्या ओळखीचा फायदा उठवला नाही. व्यायामामुळं त्यांची बॉडी चांगली बनली होती, शरीर कसदार झालं होतं. त्याच्या जोरावर त्यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत सिक्युरिटी गार्डची नोकरी मिळवली. त्यानंतर चक्क वाकडच्या स्मशानभूमीत त्यांना बराच काळ सिक्युरिटी गार्डची नोकरी करावी लागली. दरम्यानच्या काळात ramesh wanjale यांच्या आयुष्यात एका महत्त्वाच्या व्यक्तीची एंट्री झाली, रामकृष्ण मोरे. त्यांनी ramesh wanjale यांच्या आयुष्याला योग्य दिशा दिली. त्यांच्या संपर्कात आल्यावर वांजळे यांनी सिक्युरिटीची नोकरी सोडून दिली. रामकृष्ण मोरेंनी ramesh wanjale यांच्यातले नेतृत्व गुण ओळखले. वांजळेंनीही त्यांना आपलं राजकीय गुरु मानलं. मोरे यांच्यासोबत काम करत असताना त्यांनीही हळूहळू राजकारणात त्यांची पावलं टाकली. सर्वात पहिल्यांदा त्यांनी अहिरे गावच्या सरपंच पदाची निवडणूक लढवली. ती त्यांच्या आयुष्यातली पहिली निवडणूक. पैलवानी मिजाज पण तोंडात कायम तुकोबांच्या अभंगवाणीची मृदू भाषा, यामुळे त्यांनी गावात त्यांची वेगळी छाप पाडली. त्यांच्या स्वभाव गुणामुळे लोकसंपर्क वाढवण्यात त्यांना यश आलं. झालं. सरपंचकीच्या निवडणुकीत त्यांनी विजय मिळवला आणि ते अहिरेच्या सरपंचपदी विराजमान झाले. पुढे जाऊन काँग्रेसच्या उल्हासदादा पवारांनी त्यांना काँग्रेसकडून पंचायत समितीसाठी संधी दिली. त्यांच्या मार्गदर्शनात रमेशभाऊ वांजळे यांनी ती निवडणूक सुद्धा जिंकली आणि ते हवेली पंचायत समितीचे उपसभापती झाले. पुढे त्यांना जिल्हा परिषद सदस्याची निवडणूक खुणावू लागली. पण त्यांच्या गटात महिलांसाठी राखीव जागा निघाल्यामुळं त्यांनी त्यांच्या पत्नी हर्षदा वांजळे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. ramesh wanjale यांच्या प्रभावामुळं त्यांच्या पत्नी सुद्धा मोठ्या मताधिक्यानं विजयी झाल्या. पत्नी जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर वांजळे यांनी काँग्रेसचे पदाधिकारी म्हणून काम करण्यास सुरुवात केली. त्या काळात त्यांनी सातत्यानं लोकांच्या संपर्कात राहून जेवढी करता येतील तेवढी लोकांची कामं केली. त्यामुळं खडकवासल्यात ramesh wanjale या नावाला मोठं वलय प्राप्त झालं. कुणाचं कसलंही काम अडो, ते काम मार्गी लागण्याची हुकमी जागा म्हणजे रमेश भाऊ वांजळे यांचं ऑफिस असं समीकरण झालं. दरम्यानच्या काळात राज्यात विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या. त्या निवडणुकीत त्यांना खडकवासला मतदारसंघात आमदारकीला उभं राहण्याची इच्छा होती, पण त्यांच्या मतदारसंघातली जागा बऱ्याच काळापासून राष्ट्रवादी काँग्रेसकडे होती. राज्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी असल्यामुळं दोन्हीपैकी एकालाच ती जागा मिळणार होती. म्हणून ramesh wanjale यांनी पक्ष बदलण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी मागितली, पण राष्ट्रवादीनं त्यांना उमेदवारी नाकारली. पुढे मग त्यांनी शिवसेना व भाजपाकडेही उमेदवारीसाठी बोलणी सुरू केली, पण त्यांना पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला नाही. त्याच काळात राज ठाकरे यांनी शिवसेनेपासून फारकत घेत त्यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना या नव्या पक्षाची स्थापना केली होती आणि त्या पक्षाला महाराष्ट्रभर पोहोचवण्यासाठी ते सगळा महाराष्ट्र पिंजून काढत होते. ramesh wanjale raj thackeray यांच्या भाषणांनी प्रभावित झाले होते.
त्यानंतर राज ठाकरे एकदा पुणे दौऱ्यावर असताना त्यांनी राज ठाकरेंशी संपर्क केला. राज ठाकरे पहिल्याच मीटिंगमध्ये वांजळेंच्या वाणीनं प्रभावित झाले. हा माणूस पक्षात आला तर पक्षाला 10 हत्तींचं बळ प्राप्त होईल याचा त्यांना अंदाज आला. त्यांनी तातडीनं वांजळेंना मनसेमध्ये सामील करून घेतलं. वांजळेंनी सुद्धा विधानसभा निवडणुकीच्या धर्तीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा रस्ता धरला आणि राज ठाकरे यांच्याकडं खडकवासला मतदारसंघासाठी उमेदवारी मागितली. राज ठाकरेंनी क्षणाचाही विलंब न लावता त्यांना उमेदवारी दिली. एवढंच नाही तर स्वतः त्यांच्या प्रचारासाठी ते पुण्यात आले. ramesh wanjale यांची खरी ताकद म्हणजे त्यांच्याकडं असलेलं कट्टर कार्यकर्त्यांचं जाळं. उत्कृष्ट भाषणशैलीमुळं त्यांची मतदारसंघात चांगली पकड होती. पण तोवर ramesh wanjale यांची दुसरी ओळख महाराष्ट्राला झाली होती आणि ती म्हणजे गोल्डन मॅन. ramesh wanjale अंगावर भरगच्च सोनं घालायचे, त्यामुळे मीडियानं त्यांना गोल्डन मॅन ही पदवी बहाल केली होती. पुढं महाराष्ट्रभर त्यांची तीच छबी पोचली. सुरुवातीला त्या अंगभर सोन्यामुळं त्यांच्यावर बरीच टीकाही केली गेली, परंतु वांजळे यांनी त्यांच्या मृदू आणि मिश्किल वाणीनं विरोधकांवर मात केली. ramesh wanjale यांना तुकाराम महाराजांचे अभंग आणि ज्ञानेश्वरांच्या ओव्या तोंडपाठ होत्या. दरम्यान 2009 साली विधानसभा निवडणूक झाली आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एक सोनेरी अध्याय लिहिला गेला. त्या निवडणुकीत स्वकर्तृत्वाच्या जीवावर ramesh wanjale पुण्यातील खडकवासला मतदारसंघाचे आमदार झाले. मनसेच्या 13 आमदारांपैकी ते एक डॅशिंग आमदार होते. पुढे विधिमंडळात शपथविधीवेळी तो अबू आझमींचा किस्सा घडला. त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्रानं ramesh wanjale यांचं आकराळ विकराळ रूप पाहिलं. अबू आझमी यांनी मराठीत शपथ घेण्याऐवजी हिंदीत शपथ घेतली म्हणून मनसेच्या आमदारांनी त्यांचा जोरदार विरोध केला. त्यावेळी मनसे आमदार ramesh wanjale यांनी चक्क अबू आझमी यांच्या समोरचं माईक पोडियमच उचलून फेकलं आणि अबू आझमी यांच्या कानशिलात लगावली. त्या घडलेल्या प्रकारानंतर त्यांना निलंबित करण्यात आलं, पण तोवर मनसेचा वाघ म्हणून ramesh wanjale घराघरात पोचले होते. बरं, वांजळे यांचं काम तेवढ्यापुरतंच मर्यादित नव्हतं. त्यांचा राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीमध्ये सुद्धा मोठा दबदबा होता. मीडिया रिपोर्ट्सनुसार वांजळे यांचा जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय होता. त्यातून त्यांनी बरीच संपत्तीही कमावली होती, पण त्यांनी त्याचा वापर लोकांची कामं मार्गी लावण्यासाठी केला. त्यांनी वारजे, खडकवासला, वाकड, वडगाव भागात अनेक विकास कामं केली. त्यांनी स्वखर्चानं अनेकांना काशीयात्रा घडवून आणली. तसंच दलित समाजाला दीक्षाभूमीचं दर्शन तर मुस्लिमांना अजमेरची यात्रा घडवून आणली. सर्व धर्म समभाव ही तुकोबारायांची शिकवण त्यांनी शेवटपर्यंत जपली. एका कार्यक्रमात त्यांनी आपण 3 तास सलग प्रवचन करू शकतो इतका ठेवा माझ्याकडे आहे असं जमलेल्या लोकांना सांगितलं होतं. त्या भाषणात त्यांनी किमान 10 श्लोक म्हणून दाखवले आणि उपस्थित विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे, उल्हासदादा पवार, दिलीप वळसे पाटील, अंकुश काकडे यांना आश्चर्यचकित करून टाकलं. त्यांचं ते भाषण सोशल मीडियावर खूप गाजलं. सगळं सुरळीत चालू होतं, पण अचानक 10 जून 2011 दिवशी एक दुर्दैवी घटना घडली. ramesh wanjale यांना हृदयविकाराचा झटका आला. त्या झटक्याची तीव्रता खूप जास्त होती.
त्यातच ramesh wanjale यांचं अकाली निधन झालं आणि पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. त्यांच्या कुटुंबावर शोककळा पसरली. तेव्हा खुद्द राज ठाकरे त्यांच्या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी आणि त्यांना अखेरची श्रद्धांजली वाहण्यासाठी पुण्यात हजर राहिले होते. एवढंच काय, आज सुद्धा जेव्हा कधी राज ठाकरे पुण्यात सभेला येतात तेव्हा ramesh wanjale यांच्या आठवणीनं त्यांच्या डोळ्यात आसवं उभे राहतात. राज ठाकरेंनी कित्येकदा त्यांचा उल्लेख माझा वाघ म्हणून केलेला आहे. विशेष सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे वांजळे यांच्या निधनानंतर विधानभवनात अबू आझमी यांनी सुद्धा उठून त्यांना श्रद्धांजली वाहिली होती. ramesh wanjale यांच्यानंतर त्यांचे भाऊ शुक्राचार्य वांजळे हे राजकारणात सक्रिय झाले. पुढे ramesh wanjale यांच्या कन्या सायली वांजळे सुद्धा राजकारणात आल्या. महानगरपालिका निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून नगरसेवक म्हणून विजय मिळवला आहे. सध्या त्या त्यांच्या वडिलांच्या इच्छेनुसार झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन, वंचित विद्यार्थ्यांसाठी शिक्षण यासाठी काम करत आहेत. नुकतंच वांजळे कुटुंब अजितदादांच्या भेटीला गेल्याचंही बघण्यात आलं. मंडळी, वांजळे यांची राजकीय कारकीर्द तशी छोटी होती, पण त्या काळात त्यांनी केलेलं काम आजही अनेकांच्या लक्षात राहिलंय. पण तुम्हाला नेमकी त्यांची कोणती गोष्ट मनापासून आवडली त्या मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथंही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.